सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिमेंट मिक्सरच्या भरधाव डंपरने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिली. या अपघातात 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना सातपूर औद्योगिक वसाहतीत गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली. तेजस गंगाराम बनसे असं मृत तरुणाचं नाव आहे. तो नाशिक जिल्ह्यातील सावरगाव येथील राहणारा आहे. सातपूरकडून MIDC मार्गे दुचाकीनं सावरगाव येथे जात असताना सातपूर औद्योगिक वसाहतीत बाबा साई बेकरीसमोर सिमेंट मिक्सरच्या भरधाव डंपरनं त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात तेजस गंभीररित्या जखमी झाल्यानं घटनास्थळी त्याचा मृत्यू झाला. पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. डंपर चालकाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. रात्री उशिरापर्यंत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम हे सुरू होतं. सातपूर पोलिसांचे पथक पुढील तपास करत असून अपघातानंतर काही काळ या ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. Bureau report, Nashik news, Satpur.